सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुरीची पीक काढणीनंतर, पीक हार्वेस्टिंग झाल्यानंतर अशा प्रकारचं जे भूस असतं ते भूस या ठिकाणी पडलेलं आहे व ज्यावर आपल्या भारतीय देशी गाई या ठिकाणी जे छोट्या छोट्या बारीक आकाराच्या शेंगांचं भूस असतं तर ते व्यवस्थित त्या भुसाला होल छिद्र करून त्यांच्या तोंड या ठिकाणी या भुसामध्ये टाकत खात असतात व जे जाड्या आकाराचं भूस असतं हार्वेस्टिंगच्या वेळेस ते खात नाही. आणि हे भूस खाल्ल्यामुळे गाय जास्त प्रमाणात पाणी पिते व ती गाय जर दूध पि देणारी असेल तर दुधामध्ये सुद्धा वाढ होण्यास मदत या ठिकाणी होत असते. गाय एक चांगली सेन्सिटिव्ह असलेला प्राणी आहे की जो कोणत्या वस्तूचा उपयोग कशा प्रकारे करायचा हे त्यांना माहीत आहे. त्याचबरोबर अशा अनेक प्रकारचं भूस या ठिकाणी गाई खात असतात. त्यामधील जे छोटे छोटे व बारीक आकाराचं भूस असतं ते खातात व जे खाण्यायोग्य नाही ते तसेच या ठिकाणी पडू देत असतात. काही लोक जे असतात ते शेताची जे पीक आहे तूर काढणीनंतर ज्यांच्याकडे जनावरं असतात, गाई असतात, ते हे भूस घेऊन जातात व त्याचा वापर या ठिकाणी करीत असतात. परंतु ज्यांच्याकडे जनावरं नाहीत ते या ठिकाणी शेतातच ते पडू देतात व त्यावर गाई जाऊन हे भूस खात असतात. अशा प्रकारे गाई हे भूस खाऊन आपलं पोट भरत असतात. धन्यवाद.